गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात कोल्हापूर गाजतंय. भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित सिंग घाटगे हे लवकरच sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा होत्या. कागलची जागा ajit pawar गटाला जाणार असल्याने गेल्या 5 वर्षापासून विधानसभेची तयारी करणाऱ्या घाटगेंची गोची झाली होती. अखेर आज कार्यकर्त्यांचा मेळावा घेत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. कागलमध्ये पुन्हा एकदा आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनीच निर्धार केला पाहिजे, असं म्हणत घाटगे यांनी आगामी विधानसभेसाठी तुतारी फुंकण्यावर आज जवळपास शिक्कामोर्तब केलं. samarjit ghatge यांनी आज शुक्रवारी कागलमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये ते काय बोलणार याकडे लक्ष लागलं होतं. गेल्या काही दिवसांपासून ते तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा रंगत होती. आजच्या मेळाव्यामधून ते तुतारी हाती घेणार यावर शिक्कामोर्तब झालंय. या मेळाव्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील सुद्धा असल्याने त्यांच्या बोलण्याकडेही महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना घाटगे म्हणाले की कागलच्या हितासाठी जो निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय घेण्यासाठी मी तयार आहे. आईसाहेब म्हणाल्या, जिंकायचं असेल तर तुतारी हाती घ्यायला पाहिजे. आता विषय माझा नाही तर कागलच्या विकासाचा असल्याने आपण लढण्याचा निर्धार केलाय, असं घाटगे यांनी स्पष्ट केलं. या मेळाव्यात samarjit ghatge यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि sharad pawar यांच्या भेटीगाठी झाल्याचंही जाहीरपणे सांगितलं. पुढे ते म्हणाले की 2019मध्ये आपली तयारी नव्हती, पण आपण लढलो. आता विषय माझा नाही तर कागलचा आहे. माझ्या आणि sharad pawar साहेबांच्या भेटी झाल्या. मला विचार करण्यास सांगितलं गेलं. मी कागलच्या जनतेला विचारल्याशिवाय निर्णय घेणार नाही असा निरोप त्यांना दिला होता. sharad pawar म्हणाले की आज जर निर्णय घेतला तर उद्यापासून कामाला लागावं लागेल. समरजितला मत का द्यायचं लोकांना समजावून सांगा, असंही पवारांनी आपल्याला सांगितलं होतं, असं घाटगे यांनी सांगितलं. samarjit ghatge यांनी भविष्यात आपल्या कार्यकर्त्यांना सत्ताधाऱ्यांकडून त्रास होणार असल्याची शंकाही व्यक्त केली. हा निर्णय घेत असताना मी माझ्या वरिष्ठ नेत्यांशी बोललो असल्याचंही samarjit ghatge यांनी सांगितलं. घाटगे म्हणाले की नेत्यांना सांगून निर्णय घेण्यासाठी दमक लागते. प्रेम केलं तर तन मन धनाने करायचं असतं. इथून पुढे तुम्हाला त्रास होणार, सरकारी ताकद लावली जाईल, पण हा समरजित तुमच्या पाठीशी असल्याचीही ग्वाही घाटगे यांनी कार्यकर्त्यांना दिली. सरकारी ताकद केवळ 2 महिने राहणार असल्याचं सांगत घाटगे यांनी अप्रत्यक्षरित्या हसन मुश्रीफ यांना इशारा दिला.